सर अंबरनेर नगरपालिकेच्या प्रभागने अर्क मतदार याच्यामध्ये काय हरकत आले आहे त्या संदर्भात काय असं असतं नगर परिषद अंबरनेर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता प्रारूप मतदारची परिषद आली होती त्यामध्ये एकोणनव्वद सातशे एकावन्न मतदार समाविष्ट होते ही मतदारची प्रारूप प्रसिद्ध केल्यानंतर गावातील नगरपालिकेतील जे काही नागरिक आहेत त्यांनी ज्यावर आक्षेप नोंदवले आहे एकूण अठरा प्रभागांमध्ये तीन हजार चारशे त्रेसष्ट हरकती प्राप्त झाल्या आहेत त्याच्या हरकतीचा योग्य तो विचार करून नगरपालिकेचे जे क्षेत्रीय कर्मचारी यांच्या प्रत्येकी स्थळ निरीक्षण आणि आजासोबतची कागदपत्रं याच्यात आम्ही तो निर्णय घेतो आणि त्यानंतर याचं जो काही योग्य ते बदल, बदल मतरेमध्ये कंट्रोल चार्टला करण्यात येऊन अंतिम प्रसिद्धी करण्यात येईल सर नागरिकांच्या हरकती कुठल्या प प्रकारच्या आहेत यामध्ये कुठल्याही नगर परिषदेमध्ये अतिशय जवळचा आणि लगतचा असतो त्याच्यामध्ये एखादी गल्ली किंवा मोहल्ला किंवा एखादा परिसर अशा नागरिकांना वाटते की आपण वा त्या प्रवाहात असणं अधिक योग्य असेल किंवा इष्ट असेल त्या अनुषंगाने ते अर्ज करतात किंवा काही ठिकाणी तांत्रिक रीती अडथळे नसतात की त्या गल्लीचं डिमार्केशन किंवा जे काही भौलिकपती आहे ही अगदी परफेक्ट स्क्वेअरमध्ये किंवा ती नसते त्यामुळे आपण त्याचा अर्जाचा एकदू सखोल विचार केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण त्यावर निर्णय घेतो